दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा या अभियान आपण राबवित आहोत. या अभियानाअंतर्गत आपल्याला प्रत्येक घरावर, आपापल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. त्या तिरंग्याचा अवमान होणार नाही अशा प्रकारे आपल्याला त्याला लावायचा आहे. दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हे 3 दिवस आपल्याला आपल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. सात, सावधान, स्वागत प्रणाम, एक, दोन, तीन.
आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख पाहुणे, विद्यालयाचे प्राचार्य श्री गवळी सर, उपप्राचार्य श्री गुटे सर, पर्यवेक्षक श्री तायडे सर आपल्या मंच पथाकडे येत आहे.
सावधान. राष्ट्रीय झेंडा को सलामी दो.
भारत माता की, भारत माता की. विश्राम. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री गवली सर, उपप्राचार्य श्री गुट्टे सर, पर्यवेक्षक श्री सायली सर हे व्यासपीठावर. सात, सावधान. राज्यगीत सुरू कर. एकात विश्राम. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सात, बैठेंगे, बैठ जाओ. भारत मातेचं पूजन करावं.
प्रार्थना स्थिती. एक, दोन, एक, दोन.
दीर्घ श्वास. एक, दोन. एक, दोन. एक, दोन.
शांती शांती शांती.
आराम से.
राष्ट्रध्वज लावायचा आहे. आपल्या सर्व आई वडील अर्थात सर्व आपले कुटुंब यांच्यासोबत आपल्याला तो राष्ट्रध्वज लावायचा आहे. ध्वजाला प्रणाम करायचा आहे, सेल्फी काढायची आहे आणि आपल्या वर्गाच्या ग्रुपवरती टाकायचा आहे. सर्वांनी आठवणीने ध्वजाचा कुठेही अवमान होणार नाही लक्ष ठेवायचं आहे. आणि आज, उद्या आणि परवाला सायंकाळी ध्वजावतरण आपण आपल्या घरावरचं करायचं आहे. ठीक आहे, सूचना समजली सगळ्यांना? आपल्या आदर्श विद्यालयातला एकही विद्यार्थी असा नको त्याच्या घरावरती ध्वज लागलेला नाही आहे. सर्वांची सेल्फी आपल्या वर्गाच्या ग्रुपवर येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडे.
तबला तबला. माईक चालू आहे का? चालू आहे, चालू चालू.
आवाज. अण्णा, माईक माईक.